महोदय, अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी इकडे मांडण्याचं काम केलंय. मी या माध्यमातून राज्याचा देखील लक्ष वेधण्याचा प्रयत्न मंत्री महोदयांच्या माध्यमातून करू इच्छितो. आपण पेपर लीक झाला तर त्याच्यासाठी आता कायद्यामध्ये आपण बदल करतो, पण भेसळ ह्याच्यामध्ये तुम्ही आता जोपर्यंत कायदा 1954 साली आहे, तुम्ही 270, 271, 72 प्रमाणे नोटिसेस देतात. याही प्रकरणामध्ये आता खटले दाखल केलेले आहेत. काहींना 10,000 रुपयाचा दंड लागतो, 20,000 रुपये दंड लागतो. एकही व्यक्तीला अटक झालेली नाहीये, 6 महिन्याची शिक्षा झाली नाहीये. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून आता अशी कुठची वस्तू राहिली नाही की ज्यामध्ये भेसळ होत नाही. दूध तर व्हायचंच, आता तर पोल्ट्रीमध्ये इंजेक्शन देऊन 500 ग्रामची जी कोंबडी असते ती 2000 म्हणजे 2 किलो करून टाकतात.
प्रश्न.
हे प्रत्येक ठिकाणी हे अशा भेसळ ह्या सर्व चाललेल्या आहेत. माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की यामध्ये तुम्हाला प्रोॲक्टिव्हली जोपर्यंत कायद्यामध्ये दुरुस्त तुम्ही करणार नाही, ही वचकच राहणार नाही. मला स्वर्गीय RR Patil साहेबांचा यासाठी उल्लेख करावा लागेल की IPC सेक्शनमध्ये पण 420चा गुन्हा आपण दाखल करू शकतो. ही जर मोहीम जर घेतली तरच ह्यांच्यावरती कुठेतरी आळा बसणार आहे, ते होत नाही. आपण ते करणार आहात का? हा एक झालं. आपल्याकडे FDAचे इन्स्पेक्टरच नाहीये. आजही मेडिकल स्टोअरमध्ये डी फार्मसीची लोकं नाही म्हणून आपण कारवाई करता ते मेडिकल स्टोअरती, मग ते प्रस्ताव कारवाई केल्यानंतर आपल्याकडे मंत्री महोदय म्हणून येतात, त्यावेळी कोण ना कोण कार्यकर्ता सांगतो, मग त्याला आपण मुभा देत असतो. हे आज नाही केले, अनेक वर्ष चालतंय. माझा स्पेसिफिक प्रश्न दुसरा असा आहे की आपण जे फार्मसीचे विद्यार्थी जे शिक्षण घेऊन आलेले आहेत परंतु तेही भरतीची वाट बघतायत, आपण किती दिवसामध्ये ती भरती पूर्ण करणार आहात? 2 आणि तिसरा महत्वाचा अवेअरनेस. आता आपण अवेअरनेस चालू केलं, ईट राईट कॅम्पसच्या माध्यमातून आपण जागोजागी देण्याचं काम आपण केलेलं आहे. यामध्ये प्रोॲक्टिव्हली वेगवेगळ्या संस्था, आता फसाईसारखी संस्था तुम्ही तिकडे निर्माण केली. सभापती महोदय, आपल्या इकडचा हापूस आंबा हा US मध्ये गेला, पूर्ण कंटेनरचं कंटेनर त्यांनी रिजेक्ट केलं. एका तिकडच्या एजन्सीने एक दाग फक्त एका आंब्यावरती पाठवलं त्यांनी, म्हणजे रुथलेसली ते करतायत. इकडे आपण लोकांच्या जीवनाशी खेळतायत आणि म्हणून सरकार गांभीर्य आहे की नाही? आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या प्रकरणामध्ये पण IPSच्या जे IPC मध्ये पण देखील तुम्ही गुन्हा नोंदवू शकता. एकाला अरेस्ट करा म्हणजे हे सर्व चुप्प बसतील. आणि म्हणून फसाईसारखी एक चांगली संस्था जरी असेल तरी देखील ह्याच्यामध्ये अवेअरनेस जे व्हायला पाहिजे ते अजून होत नाही. तिसरा प्रश्न आहे, त्या अवेअरनेससाठी विशेष मोहीम तुम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक तालुक्यामध्ये राज्यभर करणार आहात का?